पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबीर संपन्न एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय जन्मोत्सव हा अंतर्गत सर्व शाखा एकत्रितपणे कुचंद्रशालेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला एकूण चारशे कर्मचाऱ्यांनी हा जन्मोत्सव साजरा एकत्रित केला यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं या शिबिरात संस्थेच्या सर्व शाखा सहभागी झाल्या गतवर्षी दोन हजार चारशे चार लोकांनी रक्तदान करून सोलापुरात एक विक्रम केला होता रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक उपक्रम घेत असतात तसेच रक्तदान हे श्रेष्ठदान याचं महत्व पटवून देत असतात रक्तदान शिबिराचं उद्घाटन उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी व सचिव दशरथ गोप यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी श्री मार्कंडेय या महामुडींचा जन्मोत्सव व श्री गणेश जयंती निमित्त प्रतिमेचं पूजन करण्यात आले रक्तदान शिबिरामध्ये संस्थेनं आज पुन्हा नवा विक्रम केलाय आजच्या शिबिरात इतक्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष अॅडव्होकेट श्रीनिवास कॅतम सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमतम शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली विश्वस्त सर्वश्री दिनेश यन्नम नागनाथ गंजी व्यंकटेश आकेन संगीता इंदापुरे मधुकर कट्टा गणेश गुज्जा नागनाथ श्रीरामदास श्रीनिवास जोग राहुल रमेश बोद्धुल नरेश श्रीराम प्रभाकर आरकाल श्रीनिवास गड्डम रामदास अप्पा कायल अंबादास गज्जम श्रीनिवास कायल आदी उपस्थित होते शहर मध्ये आमदार देवेंद्र कोठे यांनी रक्तदान करून लोकप्रतिनिधी समोर एक नवा आदर्श निर्माण केला रक्तदान शिबिरावेळी अनेक मान्यवरांनी भेट दिली त्यामध्ये अंबाजी गुर्रम विश्वनाथ मेरगू विष्णू कारमपुरी अजय अनलदास दयानंद कोंडाबत्ती हरिदास यशवंत शिरीष बंडकर माजी नगरसेवक मधुकर अनंतकर अमृतदत्त चिन्नी संतोष येमूल राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हा अध्यक्ष संतोष पवार किसन जाधव जुबेर बागवान शहर अध्यक्ष माशाळकर ताई आदी उपस्थित होते मागील तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे यासाठी मी संस्थेचे सचिव माननीय दशरथजी गोप साहेब व समस्त संचालक मंडळाचं मनापासनं अभिनंदन करतो की रक्तदानाचं पुण्य कार्य या संस्थेच्या वतीने इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरवर्षी आयोजन होतं आहे मी देखील आज शहरमध्येचा आमदार म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असताना या रक्तदानात स्वतः रक्तदान करून सहभागी होत आहे मी समस्त शहरवासियांना विशेषतः युवावर्गाला आवाहन करतो की आपण देखील या रक्तदानाच्या पुण्यकारात सहभागी व्हावं आज कुचन प्रशालेत सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे तरी या शाळेतील सर्व बाजी विद्यार्थी असतील विद्यमान पालक असतील त्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे अशा सर्व युवकांनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आपल्या एका रक्तदानातून आपल्या एका रक्तदानाच्या पिशवीतनं एखाद्या गरजवंत रुग्णाचा जीव वाचणार आहे तर आपल्याला हे पुण्य कार्यात सहभागी होण्याची संधी पद्मशाली शिक्षण संस्थेने दिलेली आहे आपण सर्वजण सहभागी व्हाली अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद